सोलापुरातील विमानसेवा लवकरच सुरू होण्याबाबत खासदार प्रणिती शिंदे यांनी पाठपुरावा केला आहे.
सोलापूर जिल्ह्यातील बहुचर्चित बोरामणी येथील नियोजित आंतरराष्ट्रीय विमानतळाचं काम सुरू करण्यासाठी आणि होटगी रोडवरील विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्यासंदर्भात खासदार प्रणिती शिंदे यांनी पाठपुरावा सुरू केलाय. या दोनही विमानतळाचे प्रलंबित प्रश्न घेऊन खासदार शिंदे यांनी बुधवारी केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी विमानतळाचं काम सुरू करण्यासाठी निवेदन दिलं. विमानतळाच्या प्रश्नासंदर्भात मोहोळ यांची भेट घेऊन दिलेल्या निवेदनामध्ये प्रणिती शिंदे यांनी म्हटलं आहे की सोलापुरामध्ये बोरामणी आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि होटगी रोड अशी दोन विमानतळं आहेत. सध्या होटगी रोड येथील विमानतळावरून विमान उड्डाण सेवा सुरू करण्यासाठी आवश्यक चाचण्या यशस्वीपणे पूर्ण झाल्यात. यामुळं या विमानतळावरून तात्काळ विमानसेवा सुरू करण्यात यावी अशी विनंती त्यांनी मंत्र्यांना केली आहे. याशिवाय सोलापूरमधील नियोजित आंतरराष्ट्रीय विमानतळाचं काम अधिक वेगानं करायला पाहिजे. यासाठी आपल्या अध्यक्षतेखाली एका बैठकीचं नियोजन होणं आवश्यक आहे. या संदर्भात आपणाकडून सकारात्मक कार्यवाही व्हावी अशी अपेक्षा खासदार प्रणिती शिंदे यांनी निवेदनातून व्यक्त केली आहे. खासदार प्रणिती शिंदे यांनी दिलेल्या निवेदनाला केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिलाय. येत्या काळात होटगी रोडवरील विमानतळावरून लवकरच विमानसेवा सुरू होईल. बोरामणी येथील आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या प्रलंबित विकास कामाचा मार्ग देखील आता मोकळा होण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत.
संदीप गॅस अप्लायन्सेस, जुन्या शेगडीवर एक्सचेंज ऑफर, 20 ते 60% पर्यंत डिस्काउंट. गॅस गिझर 5500 रुपयापासून सुरुवात. हॅवेल्स प्रोडक्टवर 45% पर्यंत सूट. 10,000 पर्यंतच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. सोलापूर शहरातील सर्वात मोठे गॅस आणि किचन अप्लायन्सेसचे शोरूम. 300 पेक्षा जास्त व्हरायटीज एकाच छताखाली. चिमणी गॅस वूड 12,999 रुपयापासून सुरुवात. सिंगल बर्नर शेगडी ते पाच बर्नर शेगडीचे आकर्षक व्हरायटीज उपलब्ध. तेव्हा आपले गॅस फक्त संदीप अप्लायन्सेस शोरूम मधूनच. हॉटेल मेन गॅस पाईपलाईन, मंगल कार्यालय, घरगुती गॅस गिझर, कॉलेजमधील लॅब बर्नर, सोनार व टेक्स्टाईल कलर केमिकलसाठी उत्कृष्ट दर्जाची गॅस पाईपलाईन करून मिळेल. संदीप गॅस अप्लायन्सेस, 13, सोमवार पेठ, भावसार रोड, सोलापूर 413002. मोबाईल 9422458824 आणि 8888869586.
ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर. सोने तारण कर्जावर 9% व्याजदर, प्रति व्यक्ती 4 लाख रुपये कर्जाची सोय, ATMची सुविधा उपलब्ध, मोबाईल बँकिंग, 24 तास बँकिंग सेवा, NEFT मोबाईलवरून त्वरित रक्कम म्हणजेच फंड्स ट्रान्सफर, IMPS क्षणात इतर बँकेत रक्कम जमा, mini statement, balance inquiry, last five IMPS transaction, chequebook मागणी, शाखा अंतर्गत फंड म्हणजेच रक्कम वर्ग करण्याची सुविधा, मोबाईल बँकिंग अंतर्गत IMPS व UPI पेमेंटची सुविधा. ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर. शाखा पार्क चौक, मोबाईल 8669921121. दमाणीनगर शाखा 8669921123. सिद्धेश्वर पेठ 8669921124. अशोक चौक 8669921126. विजापूर रोड 8669921127. बेलाटी 8669921129. मंगळवेढा 8669921131.